जमा करा पास. मी घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल घेतोय. मारामारी धन्या.
हो, आता मी भेटून तुमच्याशी बोलतो ना.
पण तो कार्यकर्ता कार्यकर्ता तुमचा असल्याचं बोलले जातं.
तुम्हाला याबाबतची माहिती होती
अरे आहे, मी बोलतो तुमच्याशी, बोलतो.
कार्यकर्ता तुमचाच आहे का?
मग कोणा?
पण गेले गेले आठवडाभर हे सगळं चालू आहे, आरोप प्रत्यारोप आणि शिवीगाळ करण्यात
मी बोलतो तुमच्याशी व्यवस्थितपणे. मी आता बावनकुळे साहेबांनी बोलवलंय, तर त्यांना भेटतो आणि मग तुमच्याशी सविस्तर बोलतो.
तुमच्याबरोबर तो कार्यकर्ता फोटोमध्ये दिसतो आज.
हो, आहे ना, माझाच आहे ना, आमचाच आहे की.
सर्वांना रामकृष्ण हरी. सर्व हिंदू माता भगिनी, वारकरी संप्रदाय, सर्व माझ्या परिसरातील सर्व भक्तगणांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आज संपूर्ण समाज आज आषाढी एकादशी करतं. त्यानंतर विठुरायाच्या चरणी आपले संपूर्ण भागातील वारकरी मंडळी वारीला, दिंडीला गेलेले आहेत, त्यांच्यासाठी देखील, परत इतर संपूर्ण माझ्या समाजासाठी विठुमाऊली चरणी आज प्रार्थना करूया की येणारा काळ आपल्या समाजासाठी भरभराटीचा जावो, उन्नतीचा जावो, हीच विठ्ठल चरणी प्रार्थना करूया. रामकृष्ण हरी.